नमस्कार, तुम्ही बघताय फिश हंटिंग मासेमारी माझं यूट्यूब चॅनल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे जे दिसतंय तुम्हाला सगळे आंबळे आहेत. फीडरचा चारा बनवून आणलेला थोडं टाकला तर आंबळ्या त्याच्यावरती तुटून पडल्यात. इकडे इकडे चालू आहे ना?
घे ना. चालू आहे.
हा बनवलेला चारा टाकतोय, त्याचा रिझल्ट बघा. बारीक मासे भरपूर प्रमाणात जमा झालेत. केवढे झालेत तुम्ही?
मग
नंतर ना हे नंतर व्हॉइस ह्याला नाही व्हॉइस वर घ्यायचं का घेऊ?
कशाला काय करत
लाडू बनवायचे यांच्या सगळ्यांचे. नमस्ते, तुम्ही बघताय फिश हंटिंग मासेमारी माझं यूट्यूब चॅनल. आज मी माझ्या आवडतीच्या स्पॉटला मासे पकडण्यासाठी आलेलो आहे. तर आता आम्ही पहिली चराई करणार आहे. चराईसाठी पीठ, राईस पॉलिश आणि थोडं तांदळाचं पिठाचे बॉल बनवून घेत आहे आणि ते चराईसाठी थ्रो करणार आहे. आहे टाकतं नाही नीट तिकडं. लास्टचा शेवटचा चराईचा
डन.
रॉड फीडरवर खेळका येणार आहे, त्याच्यासाठी हा माझा स्पेशल चारा फीडरला लावणार आहे. आणि दोन हँडलाईन आहेत, दोन रॉड आणि दोन हँडलाईनचा सेटअप असणार आहे आज. तर बघू मोठा मासा लागतोय का. पहिला कास्ट चांगला
स्टॉप करू.
कसं टाकलं पाहिजे. सगळं आडवाच कॅमेराने
सगळं आडवंच घेत.
हँडलाईनला पीठ लावलंय, गव्हाचं पीठ आणि खायचा पिवळा कलर आहे फक्त टाकलेला त्यात. हँडलाईनचा पहिला कास्ट.
2 तास झालं तरी ह्या लोकेशनला मासा लागत नव्हता, तर आम्ही फीडरच्या रॉडचे लोकेशन चेंज करतोय आता. जा पुढं, दगडावर थांबून लेफ्ट लेग पुढं ठेवून मार. नाही नाही, पुढं जा अजून. दगडावर एक लेग ठेव.
चिखल आहे तिथं रे, पाय धसतोय माझा.
हा, खूप लांब हा. जेवढ्या जाईन तेवढ्या लांब टाक. सरळ मारायचा होता. राहू दे, गुंडळू नको. पॉपअप पण फेल आणि पिठाचं पण फेल. पूर्ण दिवस वाया. एक तरी मासा लागेल. अरे.
लागला.
नाही नाही, अडकलेला. म्हणलं मरळ बिरळने अटॅक केला का काय. हाय तशी वाईट. पूर्ण दिवस फेल. वेळ, पैसे, चाऱ्याचे पैसे सगळं वाया. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आजचा पूर्ण दिवस फेल गेलाय. नेक्स्ट टाइम प्रयत्न करेन मासे पकडण्याचा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असता तर तुमचे खूप खूप धन्यवाद. लोकेशन तुम्हाला.